नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा रिव्ह्यू आपण बघत आहोत, म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे प्रेक्षकांनो, तर शेवटपर्यंत नक्की बघा. अर्जुन रूममध्ये येतो तेव्हा सायलीने एक बोर्ड बनवलेला असतो. तो बोर्ड अर्जुनला दाखवते सायली. आणि रविराज काकांचा ॲक्सिडेंट जेव्हापासून झालेला तेव्हाच्या सगळ्या नोंदी तिने त्या बोर्डवर लिहून ठेवलेल्या असतात. ते बघून अर्जुन खूपच चकित होतो. तो सायलीला विचारतो, सायली हे तू केलं आहे? तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, तुमची बायको आहे तर एवढं तर करूच शकते ना. अर्जुन सायलीला म्हणतो, तू तर सर्व नोंदी केलेल्याच आहेत, पण यानंतर पण काही मला नोंद करायची असेल तर मी पण या बोर्डवरच करेन, पण तू तर सर्वच नोंद केलेली आहे. बावीस वर्षापूर्वीचा ॲक्सिडंट, पर्सनल लेवलवर काम करणारा इन्स्पेक्टर गायब, या सगळ्यात मिळालेला साक्षीदार बाबू तो सुद्धा गायब झाला आहे, ज्याने ॲक्सिडंट घडून आणला होता तो. तन्वीचं परत येणं, तन्वीचा डी एन ए प्रतिमा आत्याशी मॅच होणं, महिपतचं आणि नागराज काकाचं मैत्रीचं नातं, प्रतिमा आत्याची फेक मिळालेली बॉडी. तर अर्जुन ते बोलून तिथेच थांबतो. सायली म्हणते काय झालंय? तेव्हा अर्जुन म्हणतो, हा पॉईंट तर आपण विसरलोच होतो, प्रतिमा आत्याची मिळालेली फेक बॉडी. हा प्रसंग मला आठवतो आहे, जेव्हा प्रतिमा आत्यांची डेड बॉडी मिळाली होती तेव्हा र रविराज काका डेड बॉडी प्रतिमा आत्यांची आहे हे मान्य करायला तयारच नव्हते. तेव्हा तन्वीचा डी एन ए प्रतिमा आत्यांच्या डी एन एशी मॅच झाला तेव्हा रविराज काकांनी बॉडी घ्यायला मान्य केलं. अर्जुनला प्रश्न पडतो की बॉडी जर प्रतिमा आत्याची नव्हती तर प्रियाचा आणि प्रतिमा आत्यांचा डी एन ए मॅच झालाच कसं काय? या प्रश्नाचा विचार अर्जुन आणि सायली करत असतात. तेव्हा दुसरीकडे पाहायला मिळतं की नागराज काका महिपतला जिथे ठेवलेलं असतं त्या दिशेने यायला लागतात. तेव्हाच एक माणूस त्यांचा पाठलाग करत असतो. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नाही तर प्रियाने पाठवलेला माणूस असतो. आणि लगेचच तो माणूस प्रियाला फोन करतो, तुम्ही जे काम सांगितलं होतं ते झालेलं आहे, मी तुम्हाला लोकेशन पाठवतो. तेव्हा प्रिया त्याला म्हणते, तुझे पैसे तुला मिळून जातील. प्रिया फोन ठेवते आणि स्वतःच मनाशी विचार करते, नागराज काका तुम्ही किती जरी लपवलं तरी तुम्ही कुठे जातात याचा मी शोध घेतलाच. तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी लपवू शकत नाही. पण याबद्दल नागराज काकांना काहीही माहीत नसतं. नागराज काका महिपतला उठवतात, अरे महिपत उठ, मी तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय म्हणून सांगतात त्याला.
महिपतला नीट उठता येत नाही. नागराज काका त्यांना उठवतात आणि खुर्चीवर बसवतात. साक्षीचा व्हिडिओ महिपतला दाखवल्यानंतर साक्षीची ती तळमळ जेव्हा महिपत बघतात तेव्हा त्यांनासुद्धा त्रास होतो. नागराज काका म्हणतात, उद्याची जर हेडलाईन आली साक्षी शिकरे जिवंत आहेत म्हणजे समीरा शेखर, तुझ्या लेकीचं सत्य जर सगळ्या जगासमोर आलं तर. हे ऐकून महिपत खूपच रागाने बघतात नागराज काकांकडे. नागराज काका म्हणतात, यापेक्षाही भयंकर बातमी जर पेपरला आली, समीरा शेखर राहत्या घरी मृत्यू झालाय म्हणून आणि सहा दिवसानंतर कुजलेली बॉडी मिळाली तर. साक्षीचा व्हिडिओ ऐकल्यानंतर महिपत शिकरेंचा खूपच तडफड होते. त्यांना असं वाटतं की आत्ता त्यांच्या मुलीला जाऊन भेटावं. स्वतःला सोडून घेण्याचा खूप प्रयत्न करतात, पण नागराज काका त्यांना धमकी देतात की याआधी तू जसं तुझं तोंड बंद ठेवलंय इथून पुढे सुद्धा तू तुझं तोंड बंद ठेवशील तर हा नागराज अंकल तुझ्या लेकीच्या पाठीशी खंबीर उभा राहील. महिपत शिकरे म्हणतात, नागराज शेठ तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते तुम्ही बोला, मी ते करायला तयार आहे, पण माझ्या लेकीला त्रास देऊ नका. तेव्हा नागराज काका म्हणतात, हां आत्ता आला ना तू मूळ पदावर, तुला जर कोणी विचारलं ॲक्सिडेंटमध्ये कोणाचा हात आहे म्हणून तेव्हा माझं नाव अजिबात आलं नाही पाहिजे. बावीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला त्याबद्दल दादाला किंवा प्रतिमा वहिनीला किंवा पोलिसांना अजिबात तू माझ्याबद्दल एक शब्दही सांगणार नाही. तू जर हे सगळं केलं तर मी तुझ्या लेकीच्या मागे खंबीर उभा राहील, असं आश्वासन नागराज काका महिपत शिकरेंना देतात. ज्या दिवशी तू तोंड उघडशील त्या दिवशी असाच एक व्हिडिओ तुला पाहायला मिळणार आणि त्या दिवशी तुझ्या लेकीचा तो दिवस शेवटचा असणार, असं बोलून नागराज काका तिथून निघून जातात. महिपत शिकरे स्वतःच्याच मनाशी म्हणतात, साक्षी बाळा, तुझा बाप जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, तेव्हा तू अजिबात घाबरू नको, मला फक्त इथून बाहेर येऊ दे, मग या नागराज असा दगडाने ठेचेल ना. महिपत शिकरे खूपच संतापलेले असतात. ते पक्का निर्णय घेतात की बाहेर आल्यानंतर सगळ्या गोष्टींचा बदला घ्यायचा म्हणून. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळेल सायली म्हण प्रतिमा आत्यांची डेड बॉडी जेव्हा मिळाली होती तेव्हा घरात सर्वांना किती मनस्ताप झाला होता. त्यानंतर प्रतिमा आत्या जेव्हा घरी आल्या त्यानंतर ती डेड बॉडी कोणाची होती याची चौकशी करण्याचा प्रयत्न आपण केला होता, पण रविराज काकांनी हा विषय इथेच थांबवायला लावला असं अर्जुन म्हणतो. सायली म्हणते, आता शांत बसून चालणार नाही, पण आता शोधावंच लागेल की तो मृतदेह कोणाचा होता. असं बोलून दोघं त्याच गोष्टीचा विचार करतात. तन्वी हा D N A report match करू शकते, पण तिचा यामध्ये फायदा काय असेल असं अर्जुन म्हणतो. तेव्हा सायली म्हणते, असं पण होऊ शकतं, पण मला असं वाटतं की दुसरं कोणीतरी असावं बहुतेक, की ज्याला असं वाटतंय की D N A report match झाला पाहिजे. असं बोलत असतानाच अर्जुनला काहीतरी क्लिक होतं आणि तो बोर्डजवळ यायला लागतो. अर्जुनला वाटतं की हे सगळं महिपत शिकरेनेच मॅनेज केलेलं असावं. जर कदाचित तो सापडला गेला तर तो अडकू शकतो म्हणून त्यांनी हे सगळं केलं असेल. सायली म्हणते अगदी बरोबर, असंच घडलं असेल. तेव्हा जर रविराज काकांना समजलं असतं की हे सगळं महिपतने केलंय तर रविराज काकांनी महिपतला सोडलं नसतं. त्या भीतीने त्याने हे सगळं केलं असेल. हा मिस्ट्री मॅनसुद्धा यामध्ये सामील असणार असं अर्जुन म्हणतो. त्यानेच प्रतिमा आत्यांची खोटी डेड बॉडी तयार केली आणि डी एन ए रिपोर्टसुद्धा मॅच केले. अर्जुन म्हणतो हे सगळं महिपत शिकरे आणि मिस्ट्री मॅन या दोघांचंच असू शकतं. तर दुसरीकडे सायलीला आठवतं, सुमन काकींना असं वाटतं की नागराज काकांना महिपत शिकरेकडून बऱ्याच गोष्टी आधीच माहिती असतील. म्हणजे त्यांना हे देखील माहिती असेल की प्रतिमा आत्यांची डेड बॉडी ही त्यांची नसून तर म्हणून नागराज काका सुमन काकूंना त्रास देत आहे, सायली म्हणते. अर्जुन म्हणतो आपल्याला या गोष्टीच्या मुळाशी जावंच लागेल. अर्जुन म्हणतो बॉडी मॅनेज करण्यामध्ये एखादा हॉस्पिटलमधला मा माणूस असू शकतो. या केसबद्दल बोलण्यासाठी उद्याच आपण रविराज काकांकडे जाऊया, दोघांचं ठरतं. दुसरीकडे सुभेदारांच्या घरी छान नाश्ता चालू असतो. त्याच वेळेला सचिन म्हणतो मी काल कपड्याच्या दुकानात गेलो होतो, तिथे दुकानदाराला सांगितलं की लहान मुलांचे कपडे द्या, तर तो आधी मला विचारतो मुलासाठी पाहिजे का मुलीसाठी पाहिजे. तेव्हा मी त्यांना बोललो मुलगा काय आणि मुलगी काय, ड्रेस कोणतेही दाखवा, दोघांसाठी पण ते घालता येतील ना. तेव्हा अस्मिता म्हणते की मुलींसाठी असतील तर पिंक कलरचे घ्यायचे आणि मुलांसाठी असेल तर ब्ल्यू घ्यायचे. तर सचिन म्हणतो मी दोघं कलर आणलेले. तेव्हा सगळे हसायला लागतात. नाश्ता करताना त्यांच्या छान गप्पा चालू असतात बरं का प्रेक्षकांनो. सायली पण म्हणते अस्मिताई मी पण तुमच्या बाळासाठी दोन कलरचे स्वेटर विणायला घेतले, एक पिंक कलरचं आणि ब्ल्यू कलरचं. तेव्हाच अर्जुन खाली येतो. तेव्हा सायली त्याला बोलवते, या तुम्ही पण नाश्ता करून घ्या. तेव्हा अर्जुन सचिन समोरच बसतो, पण त्याला खूप राग आलेला असतो सचिनचा. सचिनला बघताच त्याचे अफेअर वगैरे सगळं त्याला आठवायला लागतं, त्यामुळे तो खूप रागाने बघत असतो सचिनकडे. तेवढ्यातच कल्पना काकू म्हणतात अस्मिता लवकर नाश्ता करून घे, आपल्याला गायनेटकडे जायचं आहे. तेव्हा अस्मिता म्हणते हो आई मला लक्षात आहे, पण आपण थोडं उशिरा जाऊया. तेवढेच सचिन म्हणतो अस्मिता गायनेटकडे आज आपण दोघं जाऊया. तेव्हा अर्जुन म्हणतो नाही तुम्ही दोघं कशाला, मम्मा जाईल ना. तेव्हा सगळेच त्याच्याकडे बघायला लागतात. तो म्हणतो I mean याच्या आधी मम्माच जात होती ना, मग आज पण मम्मा जाईल, मम्माला सगळं माहिती आहे ना. तेव्हा कल्पना काकू म्हणतात की नाही अर्जुन असं काही नाही, बाळाच्या बाबांनी सुद्धा गायनेटकडे गेलं पाहिजे. तेव्हा सचिन अस्मिताला म्हणतो की अस्मिता यापुढे तू कधी पण गायनेटकडे जाशील ना तेव्हा मी तुझ्यासोबत असेल.
हे ऐकून अस्मिता खूपच खुश होते, पण अर्जुनला अजिबात आवडलेलं नसतं. अर्जुन लगेचच सचिनला बाहेर बोलवतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे म्हणून. सचिन बाहेर जातो तर तो खूप घाबरलेला असतो की अर्जुननी नेमकं कशासाठी बोलवलं आहे. तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो, सचिन तू जे काही नाटक करतो ना हे लगेच बंद कर. सचिन म्हणतो, तू हे काय म्हणतो अर्जुन? अर्जुन म्हणतो की तू जे अस्मिताईचं जे काळजी घेण्याचं नाटक करतोय ना लगेच बंद कर. सचिन म्हणतो, असं काही नाही अर्जुन, मी जे करतोय ते अगदी मनापासून करतोय. सचिन म्हणतो, अर्जुन मी किती वेळा तुला सॉरी म्हणू? पण अर्जुन म्हणतो, सॉरी बोलण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा सायलीच्या लक्षात येतं की या दोघांमध्ये काहीतरी वाद होतोय. तर अर्जुन सचिनला सांगत असतो, यापुढे जर तू चुकूनसुद्धा कधी त्या मुलीबरोबर दिसला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसणार. तेव्हा सचिन म्हणतो की यापुढे माझ्याकडनं चुकूनसुद्धा चूक होणार नाही, विश्वास ठेव माझ्यावर. अर्जुन म्हणतो, तुझ्यावर माझा अजिबात विश्वास नाही आहे. अर्जुन, यापुढे जर तू अशी चूक केली तर गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेव. असं बोलून अर्जुन सचिनला चांगलीच समज देतो. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की नागराज काका परत महिपत शिकरेंना भेटायला येतात आणि ते म्हणतात की असाच तू सुतासारखा सरळ राहा, तू जर असाच सरळ राहिला तर तुझी आणि माझी मैत्री कधीही तुटणार नाही, तुझ्या मुलीची साथ मी कधीही सोडणार नाही. महिपत शिकरे म्हणतात, हे कसं आहे ना नागराज शेठ, वादळ येण्यापूर्वीची शांतता आहे. आधी कशी शांतता असते तीच आहे ही शांतता, पण एकदा वादळ येऊन गेल्यानंतर काय होतं माहिती आहे ना. हे ऐकून नागराज काका खूपच घाबरतात. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की अर्जुन आणि सायली रविराज काकांच्या घरी येतात. रविराज काकांना अंदाज येऊन गेलेला असतो की हे दोघं का येत आहे म्हणून. त्यांनी आधीच फाईल बाहेर काढलेली असते, सगळे कागदपत्र पण काढून ठेवलेले असतात. अर्जुन सायली म्हणतात की आपण प्रतिमा आत्या घरी आल्या तेव्हाच या केसची स्टडी केली पाहिजे होती. रविराज काकांना पण या गोष्टीचं पस्तावा येतो की प्रतिमा जेव्हा घरी आली तेव्हा आपल्याला जी बॉडी आधी तिची भेटली होती प्रतिमाची बॉडी म्हणून, तर ती फेक आहे, याच्यावर आपण तेव्हाच चौकशी करायला पाहिजे होती. पण आता ही सर्व फाईल मी तुझ्या स्वाधीन करतो, तेव्हा तू व्यवस्थित स्टडी कर, असं अर्जुनला रविराज काका सांगतात. सुमन काकू अचानक मध्येच बोलतात की त्या व्यक्तीला माहीत असेल की तुम्ही जर प्रतिमा ताईंची डेड बॉडी बघितले तर तुम्ही या पेपरचा विचारच करणार नाही, पेपर बघणारसुद्धा नाही, हे त्यांना आधीपासून कल्पना असेल म्हणून कदाचित असं केलं असेल. हा महत्त्वाचा पॉईंट सुमन काकूंनी लक्षात आणून दिलेला असतो. अर्जुन म्हणतो या सगळ्या गोष्टींच्या मागे कोण आहे याचा शोध आता आपल्याला घ्यावाच लागेल.
तर सायली या गोष्टीचा विचार करू लागते आणि आता पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की अर्जुन म्हणतो, आपल्याला जी काही माहिती सापडली आहे ती फक्त पन्नास टक्केच आहे, अजून आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन बरीच माहिती जमा करावी लागणार आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपल्याला तपास करायचा असेल तर आपल्याला सुरुवात हॉस्पिटलपासूनच करावी लागेल, कारण ज्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला डेड बॉडी देण्यात आली आहे तिथेच आपल्याला काहीतरी क्ल्यू मिळू शकतो. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सुमन काकू आणि सायली दोघं पण किचनमध्ये असतात. सायली सुमन काकूंना म्हणते, सुमन काकू मला तुमची मदत हवी आहे. तर सुमन काकू म्हणतात, अगं सायली बोल ना, काय मदत हवी तुला माझी? सुमन काकू तुम्ही एक काम कराल का, नागराज काका केव्हा घराबाहेर पडतात, ते कुणाला भेटायला जातात, कोणाला मेसेज करतात, ते कशासाठी बाहेर जातात, या सगळ्यांचा तुम्ही शोध घ्याल का? नागराज काकांवर तुम्ही लक्ष ठेवाल का? हे ऐकून सुमन काकू शांतच होतात. आता हे बघायला मिळेल की सुमन काकू नक्की सायलीची मदत करतील का नाही, हे माहिती करून घेण्यासाठी ठरलं तर मगचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत राहा. आणि तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.